Hello and welcome to Pallavi Jagtap vlog. आता आपण चाललो आहोत लोणावळा 7/12 या हॉटेलमध्ये डिनरसाठी. रात्री 8:30 8:45ची वेळ आहे. आपण लोणावळ्याला पोचलेलोच आहे. तुम्हाला दिसत असेल समोरच हॉटेल 7/12. टर्न घेऊन आपण हॉटेलमध्ये जाऊ. ॲक्च्युअल याची ब्रांच कोल्हापूर इथे आहे आणि लोणावळ्यामध्ये हॉटेल 7/12ची फ्रँचायझी आहे. या हॉटेलचं वैशिष्ट्य म्हणजे भाकरी चुरून नॉनव्हेजचा रस्सा, मटन किंवा चिकन याबरोबर खाणे. नॉनव्हेजसोबत इथं व्हेजही स्पेशल मेनू आहेत, जसं की पिठलं भाकरी. समोरच तुम्ही पाहू शकता एंट्री लेवललाच यांनी आपल्याला भरलेलं वांगंसुद्धा दाखवलेलं आहे. तर भरलेलं वांगं, मिरचीचा ठेचा हे सर्व मेनू प्रसिद्ध आहेत. नॉनव्हेजसाठी खास ओळखलं जातं हॉटेल 7/12. आतमध्ये जाऊन पाहूयात आपण कसं आहे हॉटेल. तुम्हाला जर गावाकडचं अस्सल जेवण करायचं असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या हॉटेल 7/12ला अवश्य भेट द्यावी. हे पहा, आपण पोचलेलो आहोत. आतमध्ये एंट्री करतोय. एंट्रीला छान दिवे लावलेले आहेत, पाहू शकता. इथे ही विहीर दाखवण्यात आलेली आहे. आणि जेवणाआधी आपल्याला कुपन घ्यावे लागते व ऑर्डर द्यावी लागते. इथे हे स्टॉल लागलेले आहेत. इथे आपल्याला लोणावळा चिक्कीचा स्टॉल दिसतोय. समोर एक पानवाला दिसतोय. इथे पुन्हा एकदा आपल्याला एक दीपस्तंभ दिसतोय. कोंबडी पाहू शकता साईडला. आणि इथून आपल्याला जेवणाची ऑर्डर देऊन कुपन घ्यायचे आहे. आज आलो आहोत आपण लोणावळा येथे 7/12 हॉटेलमध्ये. हे आहेत हॉटेलचे मालक. सर, तुमचं नाव सांगा. नमस्कार.
माझं नाव प्रकाश देशमुख.
हां हां
हे या हॉटेलच्या टोटल महाराष्ट्रामध्ये 16 ब्रँच आहेत. त्यातली आम्ही फ्रँचायसी घेतलेली आहे माझ्या मुलाने. तर माझ्या हॉटेलला चालू होऊन आता 4 वर्ष झालेली आहे आणि चांगला रिस्पॉन्स आहे. आमच्याकडं सगळे जे मेनू आहेत, म्हणजे मटन, चिकन, हे सगळं चुलीवले पाटेवले, म्हणजे पाटेवर वरंट्यावर मसाला वाटतात ना, त्याच्यामधून बनवलेलं असतं. आणि सगळे मेनू चुलीवर बनवतो. आपल्याकडं रोटी, नान वगैरे असे काय प्रकार नाही. आपल्याकडं चुलीवरल्या भाकऱ्या, त्याच्यामध्ये बऱ्याच व्हरायटी आहेत. ज्वारी, बाजरी, तांदूळ, चपाती, असे सर्व घरगुती पद्धतीचं जेवण आपल्याकडे मिळतं.
चांगलं. आणि स्पेशल काय आहे थाळी म्हणजे इथली?
स्पेशल म्हणजे काळा आणि खरडा हे आमचे स्पेशल आयटम. त्याच्यात आमचे काळा, धनगरी, खरडा याच्या तिन्ही व्हरायटी आहे.
हा हा
तिन्ही व्हरायटीला चांगला रिस्पॉन्स आहे. पण त्यातल्या त्यात 7/12 स्पेशल जी थाळी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला काळा मटण पण येईल, खरडा पण.
हा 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 अच्छा.
7/12 चिकन थाळी आहे, त्याच्यामध्ये काळा चिकन येतं, खरडा चिकन येतं. ती जास्त प्रमाणात चालते. कारण एका थाळीमध्ये त्याच्यामध्ये व्हरायटी मिळते, क्वांटिटी मिळते.
ठीक आहे.
ईश्वर कृपेने चांगला रिस्पॉन्स आहे आणि लवकरच माझी दुसरी एक ब्रँच आता याला खोपोलीमध्ये चालू होत.
कुठे?
खोपोलीमध्ये चालू होत. 7/12 चालू होऊन आता 4 वर्ष झालेली आहे. हॉटेल 7/12ची मूळ संकल्पना म्हणजे आता सर्व आधुनिक युग झालेले आहे. आताच्या मुलांना म्हणजे मेन पिशवीमधूनच दूध घरामध्ये येतं, मग दूध कुठून मिळतं हे पण माहिती नाही. तर आपला हॉटेल 7/12 चालू करण्याचा उद्देश म्हणजे, हॉटेल 7/12 चालू करण्याचा उद्देश म्हणजे आजची जी संस्कृती आहे त्यांना माहिती पडावं की 50 वर्षापूर्वीचं कल्चर कसं होतं. म्हणजे आता आपण वॉश ह्याच्यामध्ये किचनमध्ये वॉश बेसिनमध्ये नळ चालू केलं की लगेच 24 तास पाणी येतं.
हो.
लोकांना गावामध्ये एक विहीर असायची, एक पाणवठा असायची, तिथून विहिरीमधून ते रहाटाने पाणी काढायला लागायचं. त्यामुळे आपण तिकडे विहीर बनवलेली आहे, रहाट बनवलेलं आहे, तिकडे गाईचा गोठा बनवलेला आहे.
हो हो.
ते आजच्या संस्कृतीला माहिती पडेल की गाई म्हशीपासून आपल्याला तूप मिळतं किंवा शेतीचे अवजार आता सगळे ट्रॅक्टर हे ते झालेले आहेत. त्यामुळे नांगर, पाभर हे जी नांगराची किंवा पेरणीची अवजार आहेत ती सगळी लोप पावली. तर आपण ती भिंतीला लावून ठेवलेली आहे की नांगर म्हणजे पूर्वी नांगरणी कशी कशाने करायची, पेरणी कशाने करायची, ते आपल्या जे संस्कृतीला सगळं माहिती पडेल हा त्यामागचा उद्देश आहे.
कशी करायची?
त्यानंतर आता जेवण म्हणजे ताट वाटी याच्यामध्ये येतं. पूर्वी पितळे असायच्यात, त्या पितळीला वटकन लावायचे, म्हणजे रस्सा इकडे जाऊ नये म्हणून.
हो हो.
ते वटकन म्हणजे काय ते पण आम्ही ठेवलेले आहे.
अच्छा, मला पण माहिती नाहीये वटकन म्हणजे
वटकन आहे आपल्याकडे, दाखवतो तुम्हाला जातो.
हा हा.
पूर्वी असं गोल ताट असायचं आणि इकडं भाकरी ठेवायच्या आणि इकडं रस्सा ठेवायची, इकडं मटण ठेवायचे. मग ते रस्सा मटणामध्ये जाऊ नये म्हणून म्हणजे पॅकिंग लावतात.
जाऊ नये म्हणून
त्याला वटकन म्हणतात. त्याला वटकन म्हणतात. बरेच लोक विचारतात, "मग वटकन म्हणजे काय?"
काय?
तर हे सगळं म्हणजे आता बऱ्याच लोकांचे आपल्या आम्हाला हे येतात.
बघा, याला असं वटकन असं म्हणतात. पहिल्यांदाच मी सरांकडून ऐकतेय.
हो.
खूप जुनी पद्धत आहे ही.
आणि आता आपल्याकडे पिशवीत मध्ये अर्धा लिटर, 1 लिटर मागेल तसं दूध मिळतं. आपल्याकडे पूर्वी जे गवळी यायचे ते मापाने दूध द्यायचे. 200 ml, 500 ml. तर ती सगळी माप वगैरे आम्ही आतमध्ये लावून ठेवलेली आहे. म्हणजे गाई बैलांची ती बैल पोळ्यात नाही का आपण माळ वगैरे घालतो, पट घुंगरू येते म्हणतात त्याला, ते सगळे लावलेले आहे.
हा हा हा
ते पूर्वीची संस्कृती, 50-60 वर्षापूर्वीची संस्कृती कशी होती ते आजच्या पिढीला थोडंसं कळावं त्याचा प्रयत्न केला.
हा हा इथेही मला जुनी भांडी दिसत आहेत.
जुनी भांडी. आता ही जी भांडी आहे ती 50-60 वर्षापूर्वीची, त्यांच्याकडे डेट लिहिलेली आहे.
हा हा
म्हणजे आता सगळं कलियुग, आता तर भांडी कोण जास्त वापरत नाही. फार फार तर पाणी प्यायला एक पिंप वगैरे तांदूळ. पण पूर्वी याच्यापेक्षा मोठमोठ्या भांड्या लेडीज एकेका वेळेस विहिरीवरून दोन दोन तीन तीन डोक्यावर आम्ही, म्हणजे त्या आत्ताच्या लेडीजपेक्षा किती स्ट्रॉंग असतील ते आपल्याला कल्पना येते त्याच्यामध्ये.
बरोबर. ओके, धन्यवाद sir.
Thank you, thank you.
हॉटेल 7/12मध्ये ही महाराजांची मूर्ती
आणि कोल्हापूरची श्री महालक्ष्मीची मूर्ती दिसत आहे.
इथे आपण गायचा गोठा पाहू शकतो. अगदी गावाकडच्या पद्धतीने सेटअप उभारण्यात आलेला आहे 7/12चं.
आता जाऊयात आपण विहिरीच्या दिशेने. ही आहे विहीर आणि इथे विहिरीवरती आपण पाहू शकता पाणी काढण्यासाठी रहाटणी बसवण्यात आलेली आहे.
त्यानंतर तुम्हाला आणखी एक ठिकाण दाखवते. हे पहा, ही बैलगाडी सुद्धा दाखवण्यात आलेली आहे. बैलगाडी. असं वाटतं आपण इथे गावाकडेच आलोय, अगदी गावाकडचा फील येतोय. पुढे आणखी पाहूयात, चला.
म्हणजे मल्ल्या टेकून आहे का?
हे पाहू शकता, ग्रामपंचायत कार्यालय उभारण्यात आलेलं आहे इथे. गावाकडे कसं ग्रामपंचायत असते तसंच अगदी सेटअप आलेला आहे.
हे जे बघताय तुम्ही, हा आहे कौटुंबिक विभाग. जर कुटुंब वगैरे असेल तर ते लोक इथे जेवायला बसू शकतात, त्यामुळे ह्याला कौटुंबिक विभाग असे नाव देण्यात आलेले आहे.
तुम्ही पाहू शकता, 7/12च्या आपण आतमध्ये भोजनालयात आलेलो आहोत. अगदी गावाकडचा लुक दिलेला आहे, फील येतोय आपल्याला. जेवणासाठी खाली बसून जेवणाची व्यवस्था केलेली आहे. पूर्वी कसं आपण खाली बसायचो त्याप्रमाणे हा सेटअप उभारण्यात आलेला आहे. आणि इकडे बघा तर आपल्याला टेबलावर बसून जेवणाचा फील आलेला आहे. भिंतीही पहा इकडच्या, तर गावाकडच्या जशा भिंती असतात तशाच. शिवाय इथे बघा जुन्या पद्धतीचा कंदील आणि सर्व भांडी दाखवण्यात आलेली आहेत जुन्या काळातली. तुळस इथे उभारण्यात आलेली आहे. पाहू शकता गवताचं शेड, जुन्या पद्धती काळातला कंदील, गवताचं शेड.
इथली विशेष गोष्ट म्हणजे हातपाय धुवून बाहेर चप्पल काढूनच आतमध्ये जेवण्यास जावे लागते.
पाहू शकता मागचा गावाकडचा बॅकग्राऊंड. इथे आपण जेवणाची ऑर्डर दिलेली आहे. रेडी होते तोपर्यंत आपण इथे सोलकढीची ऑर्डर दिलेली आहे. मस्त चव आहे सोलकढीची.
इथे पाहू शकता सर्व भांडी दिसत आहेत आपल्याला. गरम जेवण येत आहे किचनमधून. ह्या बादलीमधूनच आपल्याला रस्सा वाढण्यात येतो. भाकरी चुरून आपण मटण व चिकनचा आस्वाद घेऊ शकतो.
आपल्याला बसून जेवणाची पद्धत आहे. बसून जेवणाचं ऑप्शन आहे. तुम्हाला टेबलवर जेवायचं असेल तर टेबलवर जेवू शकता किंवा जुन्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने आपण असं बसूनही जेवण करू शकतो.
इथे आपल्याला खुंटीला अडकवलेल्या बैलांच्या गळ्यात घालणाऱ्या घुंगरांच्या माळा दिसत आहेत. इथे आपल्याला बादलीतून गरमागरम चिकनचा रस्सा वाढण्यात येत आहे.
इथे आपण स्पेशल मेनू मागवलेला आहे, धनगरी काळ्या रश्श्यातलं चिकन. पाहू शकता कलरच खूप भारी आलाय. हॉटेल 7/12 नॉनव्हेज साठी तर प्रसिद्ध आहेच, पण इथे आपण आज व्हेज थाळी मागवली आहे, ती पण खूप भारी आहे. पाहू शकता बरेचसे मेनू आहेत व्हेज थाळीमध्ये. भरलेलं वांग, पिठलं, गव्हाची लापशी, भाकरी असे बरेचसे मेनू आहेत. बघूया आपण चव कशी आहे, टेस्ट करून दाखवते. मस्त आहे पिठलं. वांग बघूयात खाऊन.
छान आहे चव.
ही होती इथली गावरान व्हेज थाळी. ह्या व्हेज थाळीसोबत आम्ही आमरस व्हेज थाळीही मागवली होती. आंब्याचा रस, बटाट्याची भाजी, पनीरची भाजी, पापड, चपाती पाहू शकता. नंतर आपल्याला गरमागरम इंद्रायणीचा भात वाढण्यात आला. वरण भात किंवा मग तुम्ही नॉनव्हेज मागवला असेल तर चिकनचा रस्सा आणि इंद्रायणी भात, आहा, खूपच भारी. इथे पाहू शकता, हळूहळू गर्दी वाढत चाललेली आहे. इथे काही लोक खाली बसून पारंपरिक पद्धतीने जेवत आहेत. अशा प्रकारे खूपच सुंदर अनुभव होता हॉटेल 7/12चा. लोणावळ्याला कधी आले तर हॉटेल 7/12ला नक्की अवश्य भेट द्या. नॉनव्हेज तर खूपच अप्रतिम होतं, चविष्ट. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.